काय चाललंय बबले? काय करते बघा आता बबले, नवीन काहीतरी करतोय साऊंडला. बघा आता नवीन साऊंडसाठी काय काय आणलंय बबलीनं. लय खर्च करायला लागलाय बबली. कलर द्यायला आणलंय, कलर वगैरे सगळं. सेकंडपासूनच आपलं काय म्हणतात ते करिअर सुरू होतंय. आता ह्याच्यापासूनच माझ्या बबलीचं करिअर सुरू होणार. सगळं नवीन नवीन करणार माझा बबले, का नाही बबले? मग बघा, कष्ट ह्याला म्हणतात कष्ट. हार नाही मानायची कोणत्या गोष्टीमध्ये. बघा, रात्रीचे जी कामं चालू आहेत बबलीचे. किती कष्ट आहे बघा माझा बबली. रात्र कळना, दिवस कळना, नुसता येड लागले बबलीला. किती कष्टाळू असेल माझा बबलू, बघा किती कष्ट करतोय. दोन दिवस झालं माझा बबलू राबतोय. कष्ट कष्ट ह्याला कष्ट म्हणते ती. बाहेर काम नसले घरी काम चालू असतं बाया बबलीचं. पाच मिनिटं बसून नसतं बाया बबलू. चोवीस तास काम करत असते, चोवीस तास. नुसतं काम करून करून असं झालंय आणि मी नुसतं काम काम
बघा माझ्या बबलीचे काम चालू आहेत साऊंडचे. अर्धा कलर दिले, अर्धा कलर द्यायचा साऊंडला.
ओके.
कलर आणले बघा, हे कोणते कोणते कलर आहेत, आणखी भरपूर कलर आणले. बघा कलर देऊन झाले आता सगळं, थोडस राहिले. बघा किती छान कलर केला आहे बबल्याने. बघा दोन तीन दिवस झाले राबतोय. कसं आहे काम माझ्या बबल्याचं? तीन चार दिवस झालं कंटिन्यू काम करतोय. बघा स्वतःचा बिझनेस करायचा म्हणल्यावर लय कष्ट करावं लागतंय. <laughs> कसं आहे, मस्त वाटतंय कलर पर्पल.
एक कलर आणलाय, परत ब्लॅक कलर आणले, ती भरपूर कलर आणले. ती कलरच आमचे दोन हजार रुपयाचे नुसते कलरच आणलेत बबलीनं द्यायला. बघा मस्त पहिल्यांदा सगळं घासून घेतलं त्याने, त्याच्यानंतर ते काय लावलं प्रायमर का काय कसलं, मग त्याच्यानंतर कलर देतोय बघा वरती. बघा कसं देतोय, पण एक नंबर दिसणार आहे, मस्त वाटतंय. आता पहिलं खूपच जुन्यासारखं वाटत होतं, ते पु- पुढचं बघा किती जुनं जुनं वाटतंय, हे बघा किती नवीन वाटतंय.
हा का हो? काय किती नाव आहे हो? पैसे होय आहेत की एक लाख आठ हजार. हा हा हा.
बघा आता घरात एवढं राडा चाललाय बबलीचा, बाहेरची कामं झाली, आता घरात चाललंय वायरिंगचं सगळं. काय करायला लागलं बबली वायरीचं काय म्हणतात? पिकॉन. ती वायरच बबलीन दोन हजार रुपयाची वायर आणली बघा. ह्याला कष्ट म्हणतात या, कष्टाळू माझा बबल्या का टबल्या. झालं का बबले? हा कसा वाटतंय दणका, <laughs> लय भारी दिसतंय बबले, मस्त वाटायला लागलंय कडक, किती छान वाटतंय बघा. बबलीचा सेटअप लय कष्ट केलेत माझ्या बबलीनं.
हॅलो, इन्स्टा I D होय Aaru Londhe.